तांब मी आणलंय तांब्या.
नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे.
तांब्या घ्या आणि पळी नाही ना, थांबा जरा पळी घेऊया.
हे बघा, आज मी गावाला आलेली आहे. मालवण कट्ट्यावरती हरताळका पूजन केले जात आहे. ते आम्हाला मला जमतं तसं मी तुम्हाला आमची विधिवत ही पूजा दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, सर्व महिला एकत्र जमतात. हे इथे आमचं कुलस्वामी भगवतीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये हरताळकेची पूजा केली जाते. काय काय ठिकाणी घराघरांनी पूजा करतात, पण आमच्याकडे मंदिरात पूजा केली जाते. तर मी थोडं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया.
घ्या हे आज पोटात अजून एकदा.
काकी
आता खा, आता परत घ्या आणि खाली सोडा.
बरं.
हां, असं असं खाली सोडा, बस. हां, आता त्या विड्यावर हळद कुंकू वगैरे घाला. <laughs> हळद कुंकू वगैरे.
गुलाबी कुंकू, तांदूळ.
हां, तांदूळ फूल घाला. ध्रुवा आहे तर ध्रुवा घाला, फुल आहे तर फूल घाला. हां, आता नम
समोर ठेवू इथे
आता परत हळदी कुंकू घाला ह्याला
पिंडाला.
पिंडाला, आणि त्या दोन्ही गौरींना घाला. दोघींना घाला. हे आहे ना वाण आहे ना, त्याला हळद कुंकू लावा वाणाला. आता हे गौरींना घाला दोन्ही. हे बघा, हे आहेत ना, हे बघा. हां, वस्त्र घाला. पंचामृत आणला त्या
बसा.
जा.
रात्रीपर्यंत.
माझ्या पण.
काय झालं? काय आलं? बाबू ये ना इथे.
हा.
चौघां दोन जोडे.
ऐकत नाही अजिबात.
गेल्या वर्षी किती नव्हतेच.
हा.
एक व्यवस्थित पाणी घेऊन ये चल. मला नाही असं आवडत. तू काढून ठेव.
मस्त आहे, मस्त काढली.
मला
ती भीती वाटतं. हा.
चालू केलं ना, हे कर आणि मग नंतर बंद करताना
दोन्ही आता आमची हा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरात कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. हरितालिका पूजन झाल्याच्या नंतर सर्वजण मंदिरामध्ये हळदी कुंकूचा समारोह साजरा केला जातो. असं महिला सर्वांना एका एकामेकांना हळदी कुंकू लावतात. आणि हा व्हिडिओ मंडळी जर आपणास आवडला असेल तर आपण माझ्या चॅनलला प्लीज Like share subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते आणि मी गावाला असल्यामुळे आपणास पुन्हा पुन्हा भेटत जाईल. हे बघा, हे कुलस्वामी देवीचं मंदिर आहे, दर्शन घ्या आणि हे हरितालिका देवीचं दर्शन घ्या. चला तर आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.